suraj chavan खूप कमी वेळात खूप लोकप्रिय बनलेला रील स्टार. तो अगोदर रील्सच्या माध्यमातून लोकप्रिय होता, पण बिग बॉसमध्ये गेल्यानंतर त्याचं एक वेगळंच व्यक्तिमत्व पाहायला भेटलं. बिग बॉस संपल्यानंतरही त्याच्या साध्या राहणीमानामुळे सूरज चव्हाण यांनी सगळ्या प्रेक्षकांचं मन जिंकलं. पण नुकतीच सूरज चव्हाण यांनी एक इंस्टाग्राम पोस्ट केली आहे व त्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये तो मा-, सर्वांची माफी मागत आहे. नेमकं कारण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय Nilesh Bade YouTube channel. Bigg Boss मराठीच्या सीझनमध्ये सूरज चव्हाण हे प्रत्येक सदस्यांबरोबर आपलं एक वेगळं नातं निर्माण केलं. प्रत्येक सदस्यांना त्याने आपल्या घरातल्या लोकांसारखी वागणूक दिली. त्यामुळे हा सूरज चव्हाण प्रत्येकाच्या मनात घर करून बसलाय. बिग बॉस संपल्यानंतरही जान्हवी किल्लेकर, अंकिता प्रभू वालावलकर ह्या सूरज चव्हाणला त्याच्या गावी भेटायला गेल्या व त्याच्या घरच्यांसोबत त्यांनी त्यांचा वेळ घालवला. हे सर्व क्षण सूरज चव्हाण यांनी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती टाकले होते. पण काही दिवसापूर्वी सूरज चव्हाण यांच्या अकाउंटवरून ह्या सर्व पोस्ट व रील्स डिलीट झाल्या. त्यामुळे त्यांनी इंस्टाग्रामवरती एक पोस्ट टाकून सर्वांची माफी मागितली. नमस्कार, मी तुमचा सर्वांचा लाडका सूरज चव्हाण. माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती काही प्रॉब्लेम झाल्यामुळे काही खूप महत्त्वाच्या पोस्ट डिलीट झाल्या. त्यामध्ये माझ्या अंकिताताई आणि जान्हवीताईच्या पण होत्या. यापुढे मी स्वतः लक्ष देईल आणि काळजी घेईल. तरी आपल्या कोणाचे मन दुखवले असले तर मोठ्या मनाने मला माफ करा. अशी पोस्ट सूरज चव्हाण यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केली होती. सूरज चव्हाण बिग बॉसच्या माध्यमातून खूप कमी वेळात प्रसिद्ध झाला असल्यामुळे त्याचे अनेक चित्रपटात त्याला काम मिळालं आहे. मित्रांनो, तुम्ही सूरज चव्हाणच्या या चित्रपटासाठी वाट बघताय का? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.